तडवळे तालुका खटाव येथे माजी आयुक्त प्रभाकर देशमुख यांनी भैरवनाथाचे दर्शन घेतले. यावेळी गावभेट दौऱ्यादरम्यान त्यांनी माण खटावमध्ये परिवर्तन होणारच, ही काळ्या दगडावर रेष आहे, असे त्यांनी सांगितले. यावेळी दिलीप तुपे, रवींद्र खाडे, सुनील खाडे, नेते डॉक्टर प्रकाश पाटोळे, माजी सरपंच पंढरीनाथ खाडे, तानाजी माळवे, केंद्रप्रमुख दिलीप साबळे सर, डॉक्टर माने, मल्हारी साबळे सर, माजी चेअरमन सचिन खाडे, फक्कड खाडे, ज्योतिराम पाटोळे, अशोक पाटोळे, चंद्रकांत खाडे, आप्पाजी साबळे गुरुजी, सागर खाडे, चैतन्य साबळे, सागर पवार, अभिजित साबळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुढे ते म्हणाले की तडवळे गाव पाण्यापासून आता वंचित राहणार नाही, निश्चित तडवळे गावाला पाणी मिळणार. त्याचबरोबर माण खटावमधील त्यांनी विविध प्रश्नाच्या माध्यमातून परामर्श केला. यामध्ये खटाव तालुक्यामध्ये अनेक सोयीसुविधाची वणवा आहे. त्यामध्ये चांगले ST stand नाही, क्रीडांगणाचा प्रश्न तर अनेक वर्ष आहे, रस्ते नाहीत, साधं ST स्टँडसुद्धा नाही, अशी खटाव तालुक्याची दयनीय अवस्था आहे. हे मोडीत काढण्यासाठी आपण सर्वांनी मला भरघोस मतांनी विधानसभेला विजयी करावे, असे आवाहन त्यांनी तडवळेकरांच्या पुढे केले.
त्यांचा गावभेट दौरा या निमित्तानं उपस्थित असणारे आदर्श व्यासपीठ आणि आपल्या गावातील सर्व ग्रामस्थ, आजी माजी सरपंच असतील, उपसरपंच, सोसायटीचे सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन सदस्य आणि सर्व ग्रामस्थ. खऱ्या अर्थानं आपल्या तालुक्यामध्ये नुसतंच विकास केलं, हे केलं, ते केलं, आपल्याला काय कोणावर टीका करायची नाही. पण मी इच्छितो, कारण तडवळे गावामध्ये मी दोन टर्मला सरपंच झालो. त्यामध्ये गावचे विकास कामं केली ती राष्ट्रवादीच्या माध्यमातूनच फक्त केली. खऱ्या अर्थानं पहिली टर्म गेली, माझी दुसरी टर्म होते. मला एक दिलीप सर म्हणालेच की एक अस्मितेचा प्रश्न होता तडवळे वडूज. प्रत्येक ग्रामसभेत आणि कुणीही आलं तरी मी म्हणत होतो, आपला तडवळेचा रस्ता स्वातंत्र्य झाल्यापासून आज अखेर डांबरीकरण झालं नाही. इतका पाल DDR, ODR केलं त्याला, MDR केलं, सगळे केलं आणि शेवटी मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये आपला रस्ता मंजूर झाला.
नाही, डॉक्टर मंजूर झाला.
विचार.
जर हा मला माझ्यानंतर तू बोल. म्हणजे आम्ही गावाच्या विकासासाठी कोणी केलं, काय केलं. आता माझ्या काळामध्ये एक साखव केला, वस्तूच सांगतो, टीका कोणाच करत नाही, कारण टीका करणं हा मला स्वभावच नाही. माझ्या काळामध्ये 3 वर्षापूर्वी आपल्या तुमच्या साबळे वस्तीच्या पलीकडे एक साखव केला. बघा, आहे का साखव आता? हा साखव कुठला होता हो? रामोशी वस्ती मुख्य वडा मोहिते मोहिते वडा जे आहेत ना, त्या वड्याला होता. तिथं तक्रार झाल्यानंतर आम्ही ग्रामपंचायतचा ठराव घेऊन की बाबा ठीक आहे, जागा बदलीचा प्रस्ताव साहेब दिला. तुम्ही साहेब प्रशासकीय अधिकारी आहे, दिला आणि तिथे साखव केला. त्यावेळेस काम वगैरे झालं, सगळं झालं. 2 वर्षात 3 वर्षानंतर बोर्ड लावलाय तिथं आता सुद्धा माननीय आमदार यांच्या फंडातून. नाही, वस्तुस्थिती आहे, मी टीका करत नाही. 26 लाखाचा तिथून तुमच्या साबळे वस्तीपासून फळेच्या मळ्याची कमान आहे तिथपर्यंत 26 लाखाचा डांबरीकरण रस्ता आदरणीय जिल्ह्याचे पालकमंत्री बाळासाहेब पाटील यांनी आपल्याला दिला. पण तिथं पाटील यांची वस्तुस्थिती आहे, मी टीका करत नाही बाबा. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, जेणेकरून आपण त्यांना भरघोस मतानं विजयी करायचा आहे, कारण
फॉलोअप आहे. लगेच फोन लावते, काम कमी होते, पण निश्चित फॉलोअप त्यांच्याकडे आहे. तर तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे, जास्त वेळ घ्यायचा नाही, अगोदर सांगितलेलं आहे. आपण त्यांना चांगल्या प्रकारची मतं देऊन, जास्तीत जास्त मतं देऊन कसं विजयी होतील हे तुम्ही आणि सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे.
घ्यावा, तुमच्याशी बोलावं. बोलत असताना आतापर्यंतची वाटचाल या गावामध्ये कशी झाली, कुठले प्रश्न आहेत, काय अडचणी आहेत ते समजून घ्याव्या. निवडणुकीमध्ये मागच्या लोकसभेला, विधानसभेला आपण कुठं आहे त्याचा आढावा घ्यावा. खाडे आहेत, तिथं आपले रवी, तर रवी आहे, दिलीपराव बोलले तिथे, दिलीपराव कुत्रे, डॉक्टर महेश माने. मित्रांनो, माण आणि खटाव मतदारसंघामध्ये जी गावं अनेक वर्षापासून पाण्यासाठी वंचित राहिले त्यामध्ये अग्रक्रमानं तडक 2009च्या अगोदर 15 वर्षापूर्वी आजच्या तारखेला इरिगेशन खात्याच्या रिपोर्ट प्रमाणे त्यातलं फक्त तिसरा हिस्सा पाणी आपण वापरतो. किती? तिसरा हिस्सा, म्हणजे 4 TMC पाणी वापरतो. 2 हिस्साचं पाणी सांगली आणि सोलापूरला वाया. पाण्याची अवस्था आहे तशी सगळ्यात महत्वाचा विषय पाण्या इतकाच रोजगाराचा विषय आहे. बेरोजगारी प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे, अनेक मुलं भेटतात. त्या मी परवा गेलो होतो पानवणला, तिथं म्हणलं काय झालं, पैसे नाही मिळाले. तिथल्या जिल्ह्याच्या अधिकाऱ्याला बोललो, ते म्हणाले पैसे आले पण अजून आमची याद्या करायला चालले. म्हणलं अरे याद्या कधी लोकांना काय जिवंत आहे तोपर्यंत द्या ना. तर ते म्हणाले पुढच्या आठवड्यात आता ते अशी अवस्था आहे. निर्णय होत होते, मी पाहिलंय, अतिवृष्टी झाली, दुष्काळ पडला तर पहिल्यांदा तिथं पोहोचणारा कोण माणूस असेल तर आदरणीय पवार साहेब. दुष्काळाच्या कालावधीमध्ये टँकरनं पाणी दिलं, छावण्या केल्या, पण गणपतराव देशमुख साहेबांनी त्यावेळेला मागणी केली, त्या बैठकीला मी होतो, की ज्या बागा आहेत त्या टँकरनं सरकारी खर्चानं बागा वाचवल्या पाहिजे. आणि पवार साहेबांनी सरकारी खर्चानं टँकरनं पाणी देऊन बागा वाचवायचा निर्णय घेतला. हे फक्त पवार साहेब घेऊ शकतात. असं एक चांगलं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. निश्चितपणानं त्या ठिकाणी भविष्य काळामध्ये बदल होणार आहे का, तर परिवर्तन 100% होणार, बदल होणार. काय झालंय आपल्याकडं गेल्या 5-15 वर्षामध्ये एक तरी इंजिनिअरिंगचं कॉलेज, एक तरी टेक्निकल डिप्लोमाचं कॉलेज आलंय का आपल्याकडे माण खटावमध्ये? एक तरी एकही आलं नाही. दहिवडी कॉलेज आमच्याकडे आहे, त्या दहिवडी कॉलेजला मी मॅनेजिंग कमिटी सदस्य म्हणून, प्रमुख म्हणून काम बघतो. तुम्ही दहिवडी कॉलेजला फेरफटका मारा. देशाच्या पातळीवरती 4 नंबरचं कॉलेज आलंय. A++ grade मिळाले त्याला, सगळ्यात हायेस्ट ग्रेड मिळाले. आणि 125 मुलं रोज सकाळी 6 ते रात्री 11 पर्यंत तिथं अभ्यास करत असतात. यावर्षी 15 मुलं MPSC UPSC ला सिलेक्ट झाले. माझं टार्गेट आहे की दरवर्षी 50 मुलं सिलेक्ट व्हायला पाहिजे. म्हणजे एकही इंजिनिअरिंगचं कॉलेज, डिप्लोमाचं कॉलेज आलं नाही. एक तरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मान आणि खटावमध्ये आलं का? एक तरी. आज परवाच एका कार्यकर्त्यांच्या घरी गेलो, त्याचा भाऊ आला म्हणून काय झालं, तो म्हणाला की हार्ट अटॅक आला आणि गेला. मी म्हणलं हार्ट अटॅक आला तर डॉक्टर का घेऊन गेला नाही? वडूजचं ST stand 15 वर्षामध्ये होतं, त्याच्यात काय बदल झालाय का? आजही पाऊस पडला की चिखल आहे, घाण आहे, तिथं उभं राहते चिखलात माणसं. तुम्ही इंदापूरचं ST stand बघा, बारामतीचं बघा, ST stand चकाचक सुंदर ST stand झालेले आहे. वडूजचं का होत नाही? त्या ठिकाणी म्हसवडचं ST stand 15 वर्ष पडून होतं, लोकांनी आंदोलन केलं, उपोषणाला बसलं, आता काम पूर्ण होत आहे. प्रत्येक तालुक्याला क्रीडा केंद्र करायचा गेल्या 15 वर्ष घेतलेला निर्णय आहे सरकार. दहिवडीचं क्रीडा केंद्राचं काय झालं? भ्रष्टाचारात ते अडकले, अर्धवट डेव्हलप झालं. वडूजचं क्रीडा केंद्र शोधून या तुम्ही. तुम्ही गेला तर ते कातरकडावच्या रस्त्याला तिथं क्रीडा केंद्राची जागा आहे, तिथं डुकरं फिरतात.
काय होणार आपण? म्हणजे एखादं कॉलेज नाही, एखादं हॉस्पिटल नाही, क्रीडा केंद्र नाही, ST stand होत नाही, तर तू पाणी 30% वापरलं जात आहे. काय करतायत? आमच्याकडे आंधळीला सोसायटीचं निवडणूक झाली. आंधळी गाव तुम्हाला माहिती आहे. दोन नेते नेते लढले, जोरात लढले. इकडची 100-125 माणसं, तिकडची 100-125 माणसं.